मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकेनेरगाव. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे मधली सुट्टी. या पुस्तकाच्या लेखिका आहेत संध्या सोळंके. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. यातील एक म्हणजे अनमोल शुभेच्छा. यातील एक म्हणजे अनमोल शुभेच्छा. एक वर्गावर एक बाई आल्या होते आणि त्या त्या गणित विषय शिकवत होत्या. त्या वर्गावर आल्या होत्या आणि त्यांनी पाहिले की सर्व विद्यार्थ्यांच्या वस्तू इकडच्या तिकडे पडले आहेत. त्यामुळे त्या खूप रागावल्या होत्या आणि त्या ओरडल्या सुद्धा. सर्व मुले खूप खूप गोंधळ घालत होते आणि त्यांनी त्यांच्या सर्व वस्तू इकडच्या तिकडे फेकून दिल्या होत्या. काहींच्या वह्या खाली पडलेल्या, तर काहींचे पुस्तक वर्गाबाहेरसुद्धा पडले होते. त्यामुळे बाई त्यांच्यावर खूप रागावल्या आणि ओरडल्यासुद्धा. बाई त्यांना म्हणाल्या की हे कोणाचे आहे तेवढे? हे कोणी असे टाकले आहे? कोण आहे एवढं घाणेरडं? तर तेव्हा त्या खूप रागावल्या आणि रागातच म्हणाल्या, हे कोणाचे पुस्तकं आहेत? तर त्यातील राधा म्हणाली, बाई, हे माझे पुस्तकं आहेत. तर बाई खूप रागावल्या आणि नंतर त्यांनी पाहिले की खिडकीमध्ये सुद्धा एक बॉटल पडलेली होती आणि ती टिचली होती आणि ती तुटली होती. तर बाई खूप रागावल्या आणि बाई म्हणाल्या की ही कोणाची बॉटल आहे? तर ही कोणाची बॉटल आहे? तर तर ही कोणाची बॉटल आहे? तर त्या बाई म्हणाल्या की ही कोणाची बॉटल आहे? तर त्यातील सौरभ म्हणाला, बाई, ही माझी बॉटल आहे आणि ती चुकून माझ्याच्याने पडली. तर तेव्हा सौरभने त्याची बॉटल त्याच्याकडे घेतली आणि सर्व वर्ग शांत झाला. आणि बाई खूप रागावलेल्या होत्या आणि चिडलेल्या. त्या रागवत असतानाच त्यांनी रागवत असतानाच तेथे अचानक सर्व वर्ग एकदम शांत झाला होता आणि एकदमच जोया म्हणाली, बाई, एकदमच जोया म्हणाली, बाई, आज तुमच्या मुलीचा वाढदिवस आहे का? कारण की ती मला सकाळी मी जेव्हा माझ्या आईवडिलांसोबत मार्केटमध्ये गेली होती, तेव्हा ती काहीतरी विकत घेत होती आणि तेव्हा ती मला दिसली. आणि मग मला ती दिसली म्हणून मी तिला विचारले की तुझा वाढदिवस. तिने खूप छान असा ड्रेस घातलेला होता आणि ती खूप छान दिसत होती. म्हणून बाई मी तिला विचारले, जोया म्हणाली बाई, म्हणून मी तिला विचारले की आज तुझा वाढदिवस आहे का? तर त्या मुलीने सांगितले हो. तर जोयाला समजले की ही मुलगी बाईंची आहे. तर त्यामुळे जोयाने सर्व विद्यार्थ्यांना सूचित केले, सांगितले की आज बाईंच्या मुलीचा वाढदिवस आहे, आज बाईंच्या मुलीचा वाढदिवस आहे, तर आपण तिला काहीतरी भेट म्हणून वस्तू देऊया. तर तेव्हा बाईंनी हे ऐकले आणि त्या आश्चर्यचकित झाल्या. त्या एकदमच आश्चर्यचकित होऊन उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या की हे तुम्हाला कसे समजले? तर ते जोयाने ते सर्व काही सांगितले. आणि तेव्हा बाईंनी असा विचार केला होता की आपण काहीतरी या सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तू म्हणून देऊया. तर तेव्हा भेटवस्तू म्हणून देऊया आणि तसेही या सर्व मुलांचे सर्व शालेय साहित्य इकडे तिकडे पडलेले आहे आणि ते काही पुस्तके फाटली आहेत, तर काहींचे वह्या फाटल्या आहेत. तर मी ह्या सर्वांना आज जन्मदिनानिमित्त यांना मी भेटवस्तू देईन. तर तेव्हा बाईंनी त्या सर्व विद्यार्थ्यांना त्या भेटवस्तू दिल्या होत्या. आणि भेटवस्तू दिल्यानंतर जोया म्हणाली की बाई, ह्या तुम्ही आमच्या वह्या व पुस्तके फाटली आहेत म्हणून तुम्ही त्यासाठी तर दिले नाही, तर तुम्ही आज तुमच्या मुलीचा वाढदिवस आहे म्हणून तुम्ही ह्या भेटवस्तू आम्हाला दिल्या, हे आम्हाला माहिती आहे. तर बाई आश्चर्यचकित झाल्या आणि सर्व हसायला लागले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक विजय नावाचा मुलगा होता. तो नेहमी म्हणायचा की मला साहेब व्हायचं आहे, पण त्याची परिस्थिती खूप गरीब होती. तो खूप गरीब कुटुंबातला मुलगा होता. त्याची आई इतरांच्या घरी काम करायची आणि तो तेथे वाळूवर बसून नेहमी विचार करायचा की मला शाळेत जायचं, शाळेत जायचं. पण तो गरीब होता म्हणून त्याला शाळेत जाता येत नव्हते. म्हणून तो जिथे बसायचा तिथे एक व्यक्ती दररोज जायचे. म्हणून विजय त्या व्यक्तीला म्हणायचा की मामा, मामा, मला शाळेत पाठवा ना, कोणत्या तरी शाळेत पाठवा ना, मला शाळेत जाण्याची खूप इच्छा आहे, पण माझी परिस्थिती खूप वाईट आहे म्हणून मी जाऊ शकत नाही, तर तुम्ही मला पाठवाल का? तर विजय दररोज त्यांना म्हणायचा. तर एके दिवशी त्या मामाने विजयला शाळेत नेले, घेऊन गेले आणि त्या बाईंना म्हणाले की हा याचे नाव हा मला दररोज म्हणतो की मामा मला शाळेत पाठवा ना, म्हणून मी याला शाळेत आणले. तर त्या बाई म्हणाल्या की हा तुमचा मुलगा आहे का? तर ते मामा म्हणाले, नाही, हा माझ्या गल्लीमध्ये एक त्याची आई काम करते म्हणून तो दररोज मला म्हणतो की मामा मला शाळेत पाठवा ना. धन्यवाद.